तुल्य गुरुजन वर्ग, उपस्थित मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी स्वराली बालाजी. आज चौदा एप्रिल म्हणजेच आपल्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. त्यांच्याविषयी मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी गोकुळ अशी माझी गोकुळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजघटनेचे शिल्पकार होते. त्यांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू गावी येथे झाला. त्यांनी शालेय शिक्षणासाठी खूप कष्ट केले केले त्यांनी लोकांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. त्यांनी इसवी सन एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. त्यांनी सहा त्यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. त्यांना भारत सरकारने त्यांना भारत सरकारने एकोणीसशे नव्वदला भारतरत्न पुरस्कार प्रदान केला. दलितांचे तलवार होऊन गेले, अन्याय प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले, भारताचे संविधान लिहून गेले. जाता जाता एवढंच बोलून जाते की फुलांची गाणी वसंतांनी लिहिली, फुलांची गाणी वसंतांनी लिहिली, रात्रीची गाणी ताऱ्यांनी लिहिली, रात्रीची गाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नव्हत कुणाचे गुलाम की आमच्या आयुष्याची गाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिली.